सॉरी सॉरी हां. प्रथमेश दादा welcome, स्वागत आहे प्रथमेश दादा. हाय ताई, जेवण झालं का प्रथमेश दादा? स्वागत आहे लाईव्हमध्ये. गोड बोले दादा welcome, स्वागत आहे गोड बोले दादा. अरे आत्ताच व्हिडिओ टाकला, दोन मिनिट पाच मिनिटं सुद्धा झाले नसेल, लगेच बघितलं का तू? खूप छान आहे. आणि दाजी एकच नंबर व्हिडिओ बनवला दाजीनी, एकच नंबर. मी म्हटलं काय माहिती आवडतो का नाही दाजीचा व्हिडिओ, दाजीचे व्हिडिओ आवडतात का नाही काय माहिती. सापडलं का? जाऊ दे, दुसरंच घेऊन ये. दोन number like done, thank you thank you Prathamesh दादा. जेव जेवण झाले का ताई? दादा नाश्ता, दादा स्वयंपाक झालाय, जेवण बाकी. मारुती दादा welcome आहे मारुती दादा. वंचित बहुजन आघाडी दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. ताई जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. दीदी तीन नंबर लाईक डन. जेवण झालं का दीदी? दादा नाही झालं जेवण माझं, जेवण लाईव्ह संपल्यावर. एकच number like done, thank you thank you. हे काही बोललेस का? कुठं बोललोय मी, कुठं बोललोय मी? सोन्याची जेजुरी दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते तर भल्या भल्यांची मती, हे मा मरणाचे कुणाला भीती, आदर्श आपले रोज शिवछत्रपती. जय शिवराय, जय भीम. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा ताई, thank you thank you Maruti दादा. मीरा ताई जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. दाजींना पण मारुती दादा तुम्हाला पण क्रांतिकारी कडक जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. दोन मिनटं हे ना.
गोड बोलायचं. जेवण नाही झालं माझं, तुमचं झालं का दादा? दादा मी आताच नाश्ते करून आले, शॉपिंग करून. आता जेवण लय संपल्यावर. चेहरा लयच मोठं दिसतोय का माझं? सेटिंग चुकली माझी. चेहरा मोठा वाटतोय का बाबा दादा? कारण सेटिंग चुकली आहे. बापू दादा welcome, स्वागत आहे बापू दादा. हाय, जेवण झालं का बापू दादा? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मारुती दादा, मीरा ताई जेवण झालं का? नाही मारुती दादा, स्वयंपाक झालं, जेवण लाई संपल्यावर. मारुती दादा, मीरा ताई दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you thank you Maruti दादा. गोड बोले दादा. ताई मी सापडलं का? हे काय करू मी? हा नट लागतोय का?
भेटला थोडासा.
आता हा नट नाही सापडणार लवकर. हा प्रकाश, सकाळी मी तुला बोलले होते ही I love you बोलायची जागा नाही दादा. दादा बोलतो तर हिशोबाने कमेंट कर, नाही तर मग घोडे लावाल सणासुदीचे. तुला मराठी कळत नाही का? मी सकाळी तुला सांगितलं होतं ना का आईला बी बोलायचं तर घरी जाऊन आईला बोल, बहिणीला बोल, पोरीला बोल, बायकोला बोल. इथं चालत नाही. तुझ्या आई निजवायची, सणासुदीची घरी निजवायची, इथं लाईव्हवर नाही. पक्क्या तुला दादा बोलायच्या पण लायकीचं नाही. पक्क्या आता तू घरी नाही आणि आई माई निजवायची तर घरी निजवायची, इथं लाईव्हवर नाही. करण दादा झाले का जेवण वगैरे? दादा नाही झालं जेवण माझं. पक्क्या जाय आता तू ढगात, तुला कामचं ब्लॉक करते, तुझ्या घरीच निवा निजवाल, इथं लाईव्हवर नको. वंचित दादा, दीदी तुम्ही स्टेटसला ठेवणार नाही. दीदी तुमचे स्टेटसला ठेवणार नाही. उद्या परवा व्हिडिओ ठेवू शकतो का? मी गणेश दादाला फोन करून विचारलं आहे. गणेश दादाचे परमिशन घेऊन तुमची सुद्धा परमिशन पाहिजे मला. मी स्टेटसला ठेवू शकतो का तुमचे व्हिडिओ? हो दादा ठेवू शकता. वंची दादा ठेवू शकता. ऋषी दादा हाय. शुभम, फुलाची ॲलर्जी आणि दिल पण पाठवू नका. एवढे दिल कुणासाठी पाठवले? शुभ सुभाष सुभाष एवढे दिल कुणासाठी पाठवले? असं तुझं रे छाती किती मोठी आहे रे बाबा, एवढे एवढ्या छातीमध्ये एवढे हृदय, दिल दिल सॉरी, एवढी छाती किती मोठी तुझी, एवढे दिल आहे का तुझ्या छातीमध्ये?
संभाजी दादा welcome, स्वागत आहे संभाजी दादा. हाय, जेवण झालं का संभाजी दादा? मारुती दादा, मीराताई like done, thank you thank you Maruti दादा. वंचित बहुजन आघाडी नाव नाच गणेश दादा, नाव गणेश दादा भीमराव आंबेडकर दादाला आम आण आणायला गेले आणि एअरपोर्टला नंतर फोन काही आला नाही वापस मला. गणेश दादाचा दुपारपासून फोन बंद आहे ताई. आज आमच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठा फेस्टिवल होता भे भीमराव आंबेडकर. गणेश दादाचा फोन लागला ना तुम्हाला? काय माहिती, दोन तीन दिवसापासून गणेश दादाने मला काही फोन केला नाही. दादा आले आमच्या संभाजीनगरला भेट देण्यासाठी आज. हो का? निखिल दादा welcome, स्वागत आहे निखिल दादा. जय भीम ताई, जय शिवराय. निखिल दादा तुम्हाला पण जय भीम जय शिवराय. जेवण झालं का निखिल दादा? मारुती दादा सीसीवर खाली या. प्रका सुभाष तू पण जा त्या प्रकाशला जोडी, कारण मला ना असे माणसं नाही पाहिजे. दिल पाठवणारे फुल पाठवणारे माणसं नाही आवडत नाही मला. ही बहीण भावाची लई दादा तर चांगलंच कमेंट करायचं. तुम्हाला दिल आणि फुल पाठवायचे ना तर दुसरीकडे जायचं, इथं नाही. ही बहीण भावाची लाईव्ह तर व्यवस्थित कमेंट करायच्या, कारण मी एकदा दोनदा प्रेमाने सांगून ते नाही ऐकलं तर खड्ड्यात पाठवते. गोड बोलत होता होत आहे, चेहरा मोठा दिसत आहे, मोठा दिसतोय ना? सेटिंग कसे काय चुकले तेच मला समजेना. कशाला कोणाला एक जाय मग.
तुला साडी घ्यायची.
मग काय करू बाबू दादा, बंद करून डबल चालू करू का? बाबू दादा बंद करून डबल चालू का?
ऑइल
काय दिसते का मी? काय सेटिंग झाली काय माहिती. हा मी बंद करून डबल चालू करते.